आपण दुसऱ्याला मदत करून नंतर आपल्या मदत मागायची वेळ येईल, अशा माणसाला किंवा अशा प्राण्याला कधीच आपण मदत करायची नाही. तुम्हाला एक त्याची गोष्ट सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर नमस्कार मित्रांनो, मी आशोक डोंगरे. कसे आहात तुम्ही सर्वजण, बरे आहात का? मित्रांनो, मी आज एक तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे की ज्यामधून तुम्हाला जास्त नाही पण थोडं का होईना पण शिकायला मिळेल. एक अजगर एका मोठ्या दगडाखाली फसला होता आणि तो खूप प्रयत्न करून काही निघत नव्हता. जवळून एक हरिण चाललं होतं. ते अजगर त्या हरणाला म्हणालं, माझ्या अंगावरला एवढा दगड काढ, मी लय फसलोय. हरिण म्हणालं, अरे तुझ्या अंगावरला जर दगड काढला आणि तुला जर मी मोकळं केलं तर तू मला खाऊ शकतोस. ते मला नाही, असं कसं करेल मी, तू माझ्या अंगावरला दगड काढतोस आणि मी तुला कसा खाईल? बरं काढतो म्हणला. दगड काढला, अजगर मोकळा केला. पण तो अजगर काय म्हणाला की हरणा, मी चार दिवस झाले या दगडाखाली दळून होतो, निघाय नाही गेलत, पण भुकेने व्याकुळ झालोय, मला काहीतरी खाल्ल्याशिवाय मार्ग नाही आणि इथं जवळपास कुणी नाही आणि मी इतका व्याकुळ झालोय की मी कुठली जाऊन शिकार करील. आता तूच माझ्या जवळ आहेस, मलाच तुला खाल्ल्याशिवाय मार्ग नाही, नाहीतर मला काढून काहीही उपयोग झालेला नाही, मी असाच मेलेला परवडलो असतो. ते मला मी खाऊ देत नाही, हा न्याय करायचा. मग ते न्याय करायला एका बैलाकडे गेले. त्यांनी सर्व हकीकत सांगितली की मी ह्याच्या अंगावरला दगड काढला आणि हा मला खायचं म्हणतोय, हा कुठला न्याय बैला सांग म्हणले. बैल म्हणाला, आता कुठं न्याय राहिलाय? ज्या टायमाला मी चांगली गाडी ओढायचो, चांगला नांगर ओढायचो, त्या टायमाला मला भरपूर खायला पेंड असायची, हिरवा चारा कापून टाकायचे. आत्ता माझ्याच्यानं काही होईनाय, मी म्हातारा झालोय तर मला डोंगराला हाकून लावते. आता कुठं न्याय राहिलाय? हरिण म्हणलं, मला हा न्याय पास नाही, आपण दुसऱ्याकडे जाऊ. मग त्या दोघांचे भांडणं तिथे लागले. तो म्हणायचा मी खाऊ देत नाही, तो म्हणायचा मी खाणार. आता न्याय कुठे राहिलेला नाही. यांचा हमला ऐकून कोल्हा तिथं आला. कोल्हा खूप हुशार प्राणी असतो. मग हरणानं संपूर्ण हकीकत कोल्ह्याला सांगितली.
कोल्हा मोठा हुशार प्राणी असतो. कोल्हा म्हणला, तुमच्या बोलण्यावर माझा विश्वास नाही, तुम्ही हा जिथं प्रकार घडलाय तिथं चला. मग हे तिघेही तिथे गेले. मग कोल्हा अजगरला म्हणाला, सांग कुठल्या बालीखाली होता तू? मग त्यांनी सांगितलं, मी इथे ह्या बालीखाली होतो. कसा बसला होतास ते सांग, मला खरं वाटत नाही. एवढी बाल हरणाला उचलू शकत नाही, कशी त्यानं उचलली? तो म्हणला, बस तू खाली त्या बालीखाली. बसला. हरणाला म्हणला, ठेव बरं, कशी बाल होती ह्याच्या अंगावर. हरणाने ढकलून ठेवली. कोलबा म्हणला, अशीच बाल तुझ्या अंगावर होती का? तो म्हणला, होती. तू पण आता असाच बस. मग हरिण आणि कोल्हा जंगलात निघून गेले आणि अजगर तसंच दडपून राहिलं. तसं आपण कोणाला मदत करायची आणि कोणाला नाही करायची हे त्याचा स्वभाव पाहून कधीही लक्षात ठेवायचं, नाहीतर अडचणीच्या काळात भले भले सुद्धा म्हणतात की मी तुझ्यासाठी नाही असं करू शकत, पण ते करतात. तर कशी वाटली गोष्ट मित्रांनो, अवश्य कमेंट करून सांगा. भेटूया उद्या. धन्यवाद.